महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात तसेच गावगुंडांच्या होणाऱ्या त्रासाविरोधात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील विविध विभागातून आलेल्या महिलांनी सव्वीस जानेवारी रोजी आंदोलन केले. शासकीय पातळीवरही दखल घेतली जात नसल्याबद्दल त्यांनी आपला संताप व्यक्त केला. V M news Marathi, Satara.
मी कमल किरण सावंत, अ, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज प्रजासत्ताक दिवस आहे, तरी आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय. महिलांच्या अनेक अन्याय होतात, पण ह्यांना ह्यांच्या जागा जमीन ह्यांच्या आहेत आणि त्याच्यावर कसणारा व्यक्ती दुसरा आहे, मा मालन दिलीप नाकोळे यांच्यासाठी जुबेदा अहमद मुजावर ह्या अ, तुमचं सांगा तुम्ही.
जुबेदा अहमद मुजावर, कराड, तालुका सातारा. माझ्या वडिलाची जमीन, शेत जमीन, त्याच्यावर बेकायदेशीर दस्त झालेला आहे. आम्ही दोन बहिणी असताना दिलशाद सलाउद्दीन शेख, दोन बहिणी असताना आम्हाला काही माहीत पडून दिले नाही. भाऊ आमचे दारुडे होते, त्यांना काही कळत नव्हतं. फसवून साठ हजारमध्ये दस्त करून घेतलेलं आहे. मग ह्या अधिकाऱ्यांचा गुडघ्यात मेंदू आहे का? हा. आणि दुसरी गोष्ट ही परवा कलेक्टर साहेबांचं पत्र आलेलं आहे. पत्र येतो त्यावेळेला त्यावेळेला पत्र येतो त्यावेळेला अगोदर साहेबासनी येतो आणि मग आपल्याला येतो. ती बी ही केलेलं नाही. देवस्थानी जमिनीचं ही केलेलं आहे. आता सरकारानं देवस्थानी जमीन द्या म्हणून सांगितलेलं आहे, तरी ती तिने काही केलेलं नाही. आणि ही पत्र येऊन सुद्धा तिने मला टाळाटाळ करते. ते अधिकारी, एक अधिकारी सुद्धा म्हणत नाही. एक पंचवीस तीस वेळा गेली असेल मी. मंडलाधिकाऱ्याने जबाबही घेतलेला एका मंडलाधिकाऱ्याने, दुसऱ्या मंडलाधिकाऱ्याने जबाब घेतला बी नाही, काय नाही. मला म्हटलं अहवाल दिले पाठवून. कचेरीत गेलं का अहवाल द्या म्हटलं, काय आलंय काय नाही. थांबा जरा, अजून वेळ आहे, थांबा जरा, अजून सही झाली नाही. हिच्याशिवाय काय बोलतच नाही. बायकासनी माझी काय किंमतच देत नाही असं वाटायला लागलंय का आता मला पासष्ट वय झालंय. दोन हजार सहा पासून मी त्यांच्या विरोधात करते, तर तिने मला न्याय देत नाही. ती एक तर बेकायदेशीर सगळं करून सुद्धा मी गरीब आहे, मला कोण नाही, मला नवरा नाही, मला पोरगा नाही, काय नाही, कष्ट करून मजुरी करून खाते, तरी मला अन्याय दे न्याय देत नाही ती. माझ्यावर अन्याय झालेला आहे. विनंती विषय.
संजय पाटील.
एक मिनिट, परत बोला.
मी सुनीता संजय पाटील, राहणार टेंभू. आमच्या गावचं विलेक्शन झालं होतं. विलेक्शनमध्ये शांताराम विठ्ठल बाबर यां यांना मतं सतरा पडल्यामुळं त्यांनी काय केलं, चिडून शरणं मतं पडली नाही ती. आता पैसे वसुलीसाठी रात्री अपरात्री कधी पण घरात घुसून धमक्या देतात, तरी त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही ती.
दमदाटी करते ती, कारवाई करते ती, अजून म्हणते ती अर्ज दिलेला माघार घ्या, तुम्हाला ज- म्हणजे जीवा मारण्याची पण ती धमकी द्यायला लागली ती. तरी प- आम्हालाच पोलीस फोन करून म्हणते ती जबाब द्या जबाब द्या करून शरण आम्हालाच फोन करायला लागली ती. ज्यांनी ज्याच्यावर तो गु- हे झालाय, अन्याय झालाय, त्यांना न्यायच मिळेना झालाय. मस्त आज दल मॅडमकडे गेलोय, समीर शेख साहेबांच्याकडे गेलोय, समधीकडे गेलोय, पण न्याय काय मिळालेला नाही अजूनपर्यंत. ही न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तुमचं?
मी विद्या बनसोडे, विद्या भैरू बनसोडे, सैदापुरात कराडची आहे.
एक मिनिट.
माझी माझी जागा माझी जागा असून माझी तिथं माझ्या मा जागेत झाडं, माझी स्वतःची मालकी हक्क आहे. शेजाऱ्याने आमची झाडं तोडून नेली ती, चोरीला गेले ती. ही पोलीस असं काही ही करून नाही ते आम्ही तिथे गेलो तर काही नाही, पोलीस आम्हाला ही करण्यात झाले. ती ती काटवटे साहेब म्हणले की तुम्हाला न्याय पाहिजे का ही अं, काय ते कारवाई पाहिजे असे मला बोलत होते.
तुम्हाला आता काय तुमची मागणी काय?
आ
तुमची मागणी काय?
आमची भरपाई भरपाई बी पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई बी झाली पाहिजे.
ओके.
दिलीप नाकोळे.
हां.
नाकोळे होतं ते केस खेळली चाळीस वर्षे, पण न्याय काय झालेली नाही. जमीन खाणारी खाते ती. आम्हाला एक गुंठा दिक्कल नाही, मी रोजगार करून खाते.
आणि उतार.
आता मागणी काय तुमची?
आमची आम्हाला जमीन द्यावी, आम्ही दुसऱ्याची मागणी हां, हो, नुसतं उत्तर देते ती.
उतार.
आणि जमीन कुठं आहे? जमीन खाते ती.
कमल किरण सावंत.
पुढारी पेशात सगळं चालते.
चौऱ्याऐंशी बत्तीस त्र्याऐंशी.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.